श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, दुःख नाही, धडा. आयुष्यात अनेकदा आपल्याला दुःख, वेदना आणि अपयश यांचा सामना करावा लागतो. अशा वेळी आपण देवाला दोष देतो. पण श्री स्वामी समर्थांची शिकवण आपल्याला हे सांगते की दुःख हे तुमचे शत्रू नाही, ते तुमचे गुरु आहेत. प्रत्येक संकट तुम्हाला काहीतरी महत्त्वाचा धडा शिकवण्यासाठी येते. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे तुमच्या सर्वात मोठ्या धड्याचे पर्व आहे. स्वामींचे वचन आहे, मी तुला दुःख दिले नाही, तर तुला बलवान बनवले. नवे पर्व, संकटांना सामर्थ्यात बदला. या नव्या पर्वात आपल्याला दुःखाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलायचा आहे. स्वामींच्या भक्तीने मिळालेले आत्मिक बळ तुम्हाला प्रत्येक वेदनेतून बाहेर काढेल. धडा स्वीकारा. जेव्हा आयुष्यात कठीण काळ येतो, तेव्हा हे विचारा की स्वामी मला यातून काय शिकवू इच्छितात? तो धडा स्वीकारा. दुःख तुम्हाला अधिक नम्र, सहनशील आणि जीवनातील मूल्यांची किंमत ओळखायला शिकवते. दुःख क्षणिक, कोणत्याही परिस्थितीत घाबरून जाऊ नका. हे संकटही तात्पुरते आहे यावर विश्वास ठेवा. स्वामींच्या कृपेने आलेला कोणताही त्रास कायम टिकत नाही. संकटांना शांतपणे तोंड द्या, कारण लवकरच स्वामी तुमच्यासाठी आनंदाचे नवे पर्व घेऊन येतील. शुद्धीकरण. दुःखाच्या काळातच तुमचे मन आणि आत्मा अधिक शुद्ध होतात. या शुद्धीकरणातून बाहेर पडल्यावर तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक शांत आणि बलवान झालेले असता. स्वामींची कृपा तुम्हाला या प्रक्रियेत पूर्ण साथ देते. चला, आजपासून आपण कोणत्याही दुःखाला धडा मानून स्वीकारूया. स्वामींच्या नामाचे स्मरण करत प्रत्येक संकटाला आत्मविश्वासाने सामोरे जाऊया. कारण ज्याने दुःख स्वीकारले आणि स्वामींवर विश्वास ठेवला, त्याचे जीवन नेहमीच यशाचे आणि समाधानाचे नवे पर्व अनुभवते. श्री स्वामी समर्थ महाराज, तुमच्या कृपेने माझ्या जीवनातील प्रत्येक दुःख मला बलवान बनवो.